दिनांक नऊ व दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जनजाती सुरक्षा मंच यांची दोन दिवसीय कार्यशाळा मनमाड येथे यशस्वीरित्या पार पडली. कार्यशाळेची सुरुवात भगवान बिरसा मुंडा, भारत माता, कार्तिक उराव यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आली. सूत्रसंचालन ॲडव्होकेट किरणजी गभाले यांनी केले. या कार्यशाळेसाठी महाराष्ट्र व गोवा राज्यातून एकशे तेरा आदिवासी कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. गाव पातळीपासून दिल्लीपर्यंत राबवण्यात येणाऱ्या चलो दिल्ली महाआंदोलनाच्या पुढील टप्प्यात प्रवेश करण्यासाठी ही कार्यशाळा घेण्यात आली असल्याचे आयोजकांनी सांगितले. जनजाती सुरक्षा मंचतर्फे देशभरातील सातशे पन्नास जनजातींना या आंदोलनात सहभागी करून घेण्याचे नियोजन आहे. त्याच अनुषंगाने तेवीस, चोवीस व पंचवीस मे दोन हजार सव्वीस रोजी दिल्लीत पाच लाख आदिवासी समाजाच्या उपस्थितीत भव्य महामोर्चा व रॅली आयोजित करण्यात येणार आहे. या रॅलीमध्ये आदिवासी समाजाची पारंपरिक संस्कृती, वेशभूषा, लोककला व विविध सांस्कृतिक उपक्रमांचे दर्शन घडवण्यात येणार आहे. कार्यशाळेत धर्मांतरित आदिवासींविषयी भूमिका स्पष्ट करण्यात आली. जे आदिवासी ख्रिश्चन किंवा मुस्लिम धर्म स्वीकारतात त्यांना आदिवासी अनुसूचीतून एस टी लिस्टमधून वगळण्यात यावे. डिलिस्टिंग या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन असल्याचे सांगण्यात आले. भारतीय संविधानाच्या कलम तीनशे एक्केचाळीस व तीनशे बेचाळीस मधील विसंगतीमुळे धर्मांतरित आदिवासींना दुहेरी लाभ मिळत असल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला असून यावर सखोल संशोधनाची मागणी करण्यात आली. पश्चिम क्षेत्र संघटन मंत्री विनायकजी सुरतने यांनी दिल्लीत होणाऱ्या मोर्चात किमान पाच लाख नागरिक सहभागी होतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी पत्रकार परिषदेत पश्चिम महाराष्ट्र संयोजक ॲडव्होकेट किरणजी गभाले, प्रांत संयोजक ॲडव्होकेट गोरक्ष चौधरी यांनी जनजाती सुरक्षा मंचची भूमिका मांडली. सन दोन हजार सहामध्ये जनजाती सुरक्षा मंचची स्थापना झाल्यापासून ही मागणी विविध स्तरातून लावून धरून धरली असून देशातील दोनशे अठ्ठावीस जिल्हाधिकाऱ्यांना निवेदने तसेच तीनशे पन्नासहून अधिक जिल्ह्यात रॅली काढण्यात आल्याची माहिती देण्यात आली. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना अठ्ठावीस लाख स्वाक्षऱ्यांचे निवेदन सादर करण्यात आले होते, असेही नमूद करण्यात आले. दिल्लीतील महारॅलीसाठी कोणताही सरकारी निधी न घेता सामान्य नागरिकांकडून वर्गणी गोळा करण्यात येणार आहे. कार्यशाळेत उपस्थित काही नोकरदार, व्यावसायिक आदिवासी बांधवांनी कार्यकर्त्यांचा प्रवास व भोजन खर्च उचलण्याची तयारी दर्शवली, तर काही कार्यकर्त्यांनी दिल्लीपर्यंत पूर्ण वेळ काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी आदिवासी समाजात धनगर व बंजारा समाजाचा समावेश करू नये अशी स्पष्ट भूमिका मांडण्यात आली. कार्यशाळेत विनायक सुरतने, सूर्यनारायण सुरी, गोवा प्रमुख रोहिदास जल्मी, ॲडव्होकेट गोरक्ष चौधरी, ॲडव्होकेट किरणजी गभाले यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यशाळेचा समारोप जो नहीं भोलेनाथ का वो नहीं मेरे जात का, भगवान बिरसा मुंडा की जय, शबरी माता की जय, भारत माता की जय, कार्तिक बाबूंचा विजय असो अशा घोषणांनी झाला आणि संपूर्ण परिसर जयघोषाने दुमदुमून गेला. ही कार्यशाळा जनजाती सुरक्षा मंच पश्चिम महाराष्ट्र यांच्या नियोजनानुसार पार पडली असून येणाऱ्या चलो दिल्ली आंदोलनासाठी ती महत्त्वाची ठरणार आहे.
आमचं पूर्ण भारतभर आमचं संघटन चालू आहे की आम्हाला प्रत्येक समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला द्यायचंय. माझ्या शेजारी बसलेले ॲडव्होकेट गबाले साहेब हे कोळी समाजात जातात, मी कोकणात समाजात जात, गिरमिडे साहेब जे वारली समाजात जातात, असा प्रत्येक समाजाचा घटक इथं आलेला आहे. आणि आम्ही आता प्रत्येक घटकात गावगावामध्ये जाऊन आपल्या समाजाची जनजागृती करून चलो दिल्लीचा नारा देणार आहोत. त्यासाठी आजची बैठक आहे की ती नियोजन आहे की शेवटी आमच्याकडे पैसा कुठून आला, आमच्याकडे काहीच नाही, पण आपल्यातूनच आपल्याला पैसे खराब करायचे आहेत. आदिवासी माणसाला आधी पाचशे हजार रुपये काढणं पण मुश्किलच आहे. तर आता आम्हाला ती तयारी करावं, आम्हाला कुठेतरी जायचं आहे. त्यासाठी पैसा म्हणजे निधीचं संकलन करावंच लागेल ना. आणि आम्ही शासनाचा एक रुपया घेणार नाही आम्हाला, ही स्पष्ट भूमिका आहे आमची. तर आम्हाला कुणाचा पैसा नको, त्याच्या बॅनर आणि तो ऑनदर नको आहे आम्हाला. आमचं एकच बॅनर आहे, जनजाती सुरक्षा मंच. याच्या व्यतिरिक्त कुठलाही बॅनर आमच्या मागे नाही. अन्य कुणाला आमची मदत करायची आहे, कोणाला आम्हाला जेवण द्यायचं असेल, कोणाला आम्हाला काही द्यायचं असेल तर देऊ शकतात, त्या काही हरकत नाही आमची. पण या बॅनर खाली जाऊन आम्ही प्रत्येक जाऊन निधी संकलन करून ते कसं करायचं काय, आमचे इथे संघटन मंत्री विनायक सुर्वे आणि गावडे साहेब आहे, आमचे तिथे संघटन मंत्री मोठे, त्यांच्या माध्यमातून आम्ही ही पूर्ण रॅलीचं नियोजन केलेलं आहे की आणि आज आज एक दिवसाची ती बैठक आहे त्या संदर्भात तर आपण पुढे कसं काय करायचं काय करायचं. म्हणजे चार दिवसाचा प्रश्न आहे, इथून जाणं आहे, तिथं थांबणं पण आहे, म्हणजे खाण्याची पण व्यवस्था आहे, राहण्याची पण व्यवस्था आहे आणि ट्रॅव्हलिंगची पण व्यवस्था आहे. तर हा सर्व कसा काही एकदा जायचा. पण समाजात एक चांगला वर्ग आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, हुशार आहे, समाजामध्ये तो घडलेला आहे, ज्या समाजाला आपल्या समाजाची चिंता आहे त्याच्याकडे जाऊन आम्ही आमचा निधी मागू शकतो. एका बाबा आमच्या समाजाचं हक्काचे संरक्षण करायचं असेल तर आज आपल्याला आज नाही आज नाही कमी आज आज तुम्हीच आम्हाला प्रश्न विचारला की बीजेपी सरकार आहे, तर प्रत्येक प्रत्येक सरकारने प्रत्येक वेळी आमच्या वापरच केलेला, अजून मला लागेल आम्हाला कुठेतरी, म्हणून आता आम्ही कुठेतरी जागृत झालेलो आहे आणि आम्हाला आमच्या हक्काच्या लढ्यासाठी आम्हाला बांधावं लागेल. त्यासाठी चलो दिल्ली. कारण की आम्ही प्रत्येक रॅली महाराष्ट्रात केल्या, गावोगावी केल्या, तालुकापासून तर महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी आमच्या रॅल्या झालेल्या आहेत. आज दोन हजार सहा पासून आमचं हे चालू आहे, हे तीन वर्षापासून आमचं सर्व चालू आहे, नियोजन चालू आहे. या वर्षी मागच्या दोन वर्ष कारण की मध्ये इलेक्शन पण असायचे, त्यामुळे आमच्या रॅल्या गेली तीन वर्षामध्ये अख्ख्या भारतभरमध्ये आमच्या सर्व रॅल्या झालेल्या आहेत. आता आमची शेवटची रॅली आहे की ती दिल्ली, चलो दिल्ली.
या व्यतिरिक्त काय मागण्या आहेत तुमच्या? ही एकमेव मागणी आहे.
केवळ एकच मागणी, बस, दुसरी आमची कुठलीही मागणी नाही.
बाकी कुठल्या कोणत्या?
जो आमच्या धर्मात दुहेरी लाभ घेतोय त्याला आमच्या धर्मातून बस.
तर आमचं जनतेसाठी ही मागणी आम्हाला
बरोबर. विरोध आहे आमचा, स्पष्ट विरोध. अहो मला सांगा की जो आदिवासी समाजामध्ये जन्म घेण्यासाठी पण फार मोठं नशीब लागतं, त्या संस्कृतीमधून ते आले. तर आज कोणी म्हणतो की आम्ही त्या समाजात आहोत, त्याचा आमचा तो स्पष्टपणे विरोध आहे. म्हणजे स्पष्ट काय, तुम्ही आमच्या कल्चरही फॉलो करत नाही, आमच्या आस्थाही फॉलो करत नाही, तुम्ही म्हणा की आम्हाला त्याच्यामध्ये पाहिजे का, त्याच्यामध्ये पाहिजे, त्याच्या मागे एकच बेस आहे का ह्या धर्माच्या मागे कोणी नाही. थोडक्यात आमच्या मागे कोण आहे? आज आम्ही एवढा मोठा लढा देतोय, त्या लढ्याला पाहण्यासाठी आम्ही भाग्यवान समजतो. आमच्या पत्रकारांपूर्वी भाऊ भाऊ बांधवांनी आमच्यापर्यंत दखल घेतली, तर आमचा आवाज मागणं पण आम्हाला कुठे जावा लागतो. आज तुमच्या माध्यमातून आमचा आवाज तरी बाहेर येऊ राहिला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.